संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो, मानाचा जय शिवराय करतो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने गाडगे बाबा यांची 69वी पुण्यतिथी. खरं म्हणजे या महापुरुष आज सुद्धा 69 वर्ष होऊन गेले तरी तुमच्या आमच्या हृदयामध्ये जिवंत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड पाहता पाहता 400 वर्ष होऊन गेले. छत्रपती शहाजीराजे भोसले 450 वर्ष होऊन गेले. तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले 300 वर्ष होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेब त्यांचाही कालखंड 70 वर्षाचा होत आला. खरं म्हणजे हे महापुरुष आपल्यामध्ये जिवंत का आहेत? त्यांची अशी काय कारकीर्द होती की त्यांचं नाव कलियुगामध्ये आज सुद्धा आपल्याला घ्यावं लागतंय? त्यांच्या
नगरीतील सर्व क्षेत्रातील उपस्थित सर्वांचं मी ललित भाऊ मांडोळे शब्द सुमनांनी स्वागत करतो. मित्र हो, संत हे त्यांच्या कर्तृत्वाने राष्ट्रसंत असो, सामाजिक कार्यकर्ते असो, महापुरुष, थोर महापुरुष असो, हे आपापल्या कर्तृत्वाने मोठे होत असतात. त्यांचं कर्तृत्व जे असतं ते या समाजासाठी त्यांनी असं संकुचित बुद्धी न ठेवता संपूर्ण मानव जातीसाठी कार्य केलेलं असतं. म्हणून या संतांच्या जयंती आणि पुण्यतिथी या साजरी होत असतात. तर मित्र, सांगायचं एकच आहे की कुठलाही संत म्हणून जन्माला येणं, कोणत्या धर्मात येणं हे त्या परमेश्वराच्या हातात असतं. परंतु कर्तृत्व करून या मानव जातीला, संबंध मानव जातीला काहीतरी संदेश देऊन जाणं हे संतांचं एक काम आहे. म्हणून कोणता संत कोणत्या जातीत जन्माला आला यापेक्षा त्या संताने या मानव जातीसाठी काय कार्य केलं, म्हणून हे संत आज अजरामर आहेत, आजही अजरामर आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व बघा, संत तुकाराम महाराजांचं बघा, संत ज्ञानेश्वरांचं बघा, संत एकनाथ असतील, रविदास महाराज असतील, हे संतांनी, संत तुकडोजी महाराज असतील, संत गाडगे बाबा असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या संतांनी, या थोर महापुरुषांनी या मानव संबंध मानव जातीसाठी एक कार्य केलेलं आहे. म्हणून त्यांचे विचार आज देखील तेवत ठेवणं ही एक काळाची गरज आहे. संत गाडगे बाबांच्या बाबतीत बोलणं झालं म्हणजे हे अतिशय म्हणजे अज्ञानी, अंधश्रद्धा म्हणजे शिक्षण नसलेले हे एक महापुरुष म्हणून ओळखले जातात. जरी शिक्षण नसताना या महाराजांनी त्या काळामध्ये काळानुरूप जे काही समाजाला विचार आचार दिले, अंधश्रद्धा असो, अंधश्रद्धेवर त्यांनी प्रकाश टाकला. हे नरबळी वगैरे प्रकार होत असतात, त्या संदर्भात त्यांनी मोलाचे मार्गदर्शन देखील केलं. त्यानंतर शिक्षण, शिक्षण हे किती मानवजातीसाठी महत्वाचं आहे हे देखील त्यांनी संदेश दिला.